मीटिंगसाठी आलेलो आहे. मला जास्त काही अनुभव नव्हता, एक 3 महिन्यापासून अनुभव आलेला आहे. आमचे युवा शेख सलीम साहेब, त्यांनी मला ही किट दिलेलं आहे. त्या किटच्या अगोदर मला शुगरचा त्रास होता आणि विशेष म्हणजे माझा अपघात झाल्यामुळे मला हे पायाला असं बसता येत नव्हतं. परंतु अनावधानानं मी फक्त शुगरसाठी किट घेतलं होतं. तर किटचा उपयोग असा झाला की शुगर तर डाऊन झालीच, परंतु माझ्या बॅकबोनमध्ये त्रास होता, तोही त्रास कमी झाला. आणि मी ज्या ज्या वेळेस नमाजला बसत होतो त्या त्यावेळेस असं करून बसावं लागत होतं, म्हणजे आउट ऑफ एटिकेट्स होत होते. तरी पण मग नमाज पढणं आवश्यक असल्यामुळे मी बसत होतो. पण एका दिवशी अचानक मी सर्व सामान्यसारखं बसलो आणि ज्यावेळेस मी उठून उभा राहिलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की असं कसं झालं. तर पुन्हा लक्षात आलं की कदाचित 100% बायोटेरियमची करामत आहे. त्यावेळेसपासून मला त्याच्याबद्दल थोडी आवड निर्माण झाली आणि मग मी माझा जो त्रास आहे, माझा त्रास कमी झाला म्हणून मी दुसऱ्याला त्रासातून मुक्त करण्याचा प्रयत्न करत आहे. असे 10-15 लोकांना मी किट दिलेलं आहे माझ्या मार्फत.
सर, आपलं वय काय आहे?
माझं वय 68 वर्ष चालू आहे सर.
68 वर्ष. किती किलोमीटर आलात तुम्ही?
68. 500 किलोमीटर, 500 550 किलोमीटर पडतात बीड इथून.
बघा, आपल्या भागातील लोकांनी मुद्दा आहे, 500 किलोमीटरहून एक 68 वर्ष वयाची व्यक्ती इथपर्यंत ट्रेनिंगसाठी येते, पण आपल्या भागातील 50-100 किलोमीटर मधले लोक गुडघा दुखालाय, डोकं दुखालय, हेच झालंय, तेच झालंय, कारण सांगत बसतात. कारण सांगणाऱ्याला यश कधीही भेटत धन्यवाद.
नाही.